नाशिकचे अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात दिनांक 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. या उत्सवासाठी नाशिक शहरासह संपूर्ण जिल्हा, उत्तर महाराष्ट्र तसेच ठाणे, नगर आणि पुणे जिल्ह्यातून हजारो भाविक दरवर्षी दर्शनासाठी येत असतात. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता श्री कालिका देवी मंदिर ट्रस्टचे सर्व विश्वस्त व मंदिर प्रशासन सज्ज झाले असून भाविकांना सुकर दर्शनाचा अनुभव मिळावा यासाठी विविध सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. मंदिर परिसरात संपूर्ण वॉटरप्रूफ मांडव उभारण्यात आले असून दोन्ही प्रवेशद्वारांवर स्वतंत्र येण्या जाण्याचे मार्ग निश्चित करण्यात आले आहेत. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण मंदिर परिसरात 7 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. मंदिर प्रशासनाने स्वतःची स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था उभी केली असून महिला आणि पुरुष बाउन्सरचीही नियुक्ती करण्यात आली आहे. या नवरात्री उत्सवात भाविकांसाठी पुढील सुविधा उपलब्ध असणार आहेत. देवी दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचा 2 कोटी रुपयांचा सामूहिक विमा काढण्यात येणार आहे. श्री कालिका देवीच्या दागिन्यांचा 1 कोटीचा विमा काढण्यात येणार आहे. कर्मचारी वृंद व सेवेकरांसाठीही विमा कवचाची व्यवस्था करण्यात आली आहे. नवरात्री उत्सव काळात मंदिर 24 तास खुले राहणार असून दररोज पहाटे 3:30 वाजता काकड आरती व रात्री 12 वाजता महाआरती होणार आहे. श्री कालिका यात्रोत्सव दिनांक 22 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर 2025 कोजागिरी पौर्णिमापर्यंत चालणार आहे. साफसफाई व स्वच्छतेसाठी 100 महिला स्वयंसेविका व 100 पुरुष स्वयंसेविकांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाविकांसाठी स्वतंत्र महिला व पुरुष दर्शनाची रांग व्यवस्था आहे. तसेच आपत्कालीन वैद्यकीय कक्ष, रुग्णवाहिका व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मंदिर परिसरात सहाय्यता व मदत केंद्र, सिव्हिल डिफेन्सचे स्वयंसेवक, होमगार्ड, पोलीस बंदोबस्त, 24 तास अग्निशामक पथक व कर्मचारी, 24 तास जनरेटर सुविधा कार्यान्वित राहणार आहेत. भाविकांच्या सोयीसाठी देणगी दर्शन अर्थात तात्काळ दर्शनाची सोय, विशेष सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संपूर्ण नवरात्री उत्सवाच्या आयोजनात भाविकांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी मंदिर प्रशासन पूर्णपणे कटिबद्ध असून सर्व यंत्रणा सज्ज आहेत.
या वर्षी नवीन असं हे काही नाही आहे, परंतु येण्या जाण्याचा जो मार्ग आहे बाहेर पडण्याचा आणि आतमध्ये येण्याचा, हा पूर्णपणे वॉटरप्रूफ केलेला आहे. भाविक पाऊस जरी आला किंवा ऊन असलं तरी त्यांना सावलीत उभं राहता येईल किंवा पावसापासून संरक्षण होईल अशा दृष्टिकोनातून आम्ही रांगा केलेल्या आहेत. महिलांसाठी पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा आहेत. CCTVची त्या परिसरामध्ये CCTV आम्ही पूर्णपणे बसवलेले आहे. जवळजवळ 60 CCTV आम्ही कॅमेरे बसवले आहेत. आणि हा जो परिसर आहे, ह्या परिसरामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचा जवळजवळ 2 कोटीचा विमा आम्ही विम्याचं कवच आम्ही त्यांना दिलेलं आहे. दागिन्यांचा 1 कोटीचा आहे, कर्मचाऱ्यांचा आहे, अशा सर्व याच्यात आम्ही सोय केलेली आहे. आम्ही 100 महिला बचत गटाच्या माध्यमातून साफसफाईचं काम ठेवलेलं आहे. जवळजवळ 50 सिक्युरिटी गार्ड हो म्हणजे बाउन्सरची आम्ही नेमणूक केलेली आहे. होमगार्ड 100, होमगार्ड 100 पोलीस, असं मोठा बंदोबस्त ह्या नवरात्र उत्सवामध्ये राहणार आहे. सर्व अधिकारी कर्मचारी ह्या कामासाठी झालेले आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी असतील, MSEBचे अधिकारी असतील, हे सर्व ह्या आजच्या मिटिंगला उपस्थित राहून त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि नवरात्र उत्सव कसा शांततेने पार पाडता येईल आणि कुठलंही निर्विघ्नपणे पार पाडण्याकरता प्रयत्न सर्वजण करणार आहेत. नवरात्र उत्सव शांततेने पार पाडावा या दृष्टिकोनातून सर्व भाविकांना आवाहन करतो की आपण कृपया येताना आपले चप्पल बूट असतील ते बाहेर मंदिराच्या परिसराच्या बाहेर काढावेत. त्याचप्रमाणे लहान मुलांना सांभाळावे, दागदागिने सांभाळावेत. अत्यंत शांतपणे आणि नम्रपणे आपण मातेचं दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावा, हीच माझी एक सर्व भाविकांना विनंती आहे.
नाशिकचे अतिप्राचीन ग्रामदैवत कालिका माता या जो देवीचा उत्सव आहे हा येत्या 22 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत साजरा होणार आहे. आज कालिका माता मंदिराचे विश्वस्त आणि सदस्य यांची बैठक झाली. त्यामध्ये हा उत्सव शांततेने, आनंदाने, उत्साहाने कशा प्रकारे पार पाडला जाईल याबाबतचं नियोजन कसं करता येईल याबाबतची आज बैठक झाली. याच्यामध्ये माझं नाशिक करांना आव्हान आहे की या ग्रामदेवतेचं दर्शन घेण्यासाठी आपण येणार आहात, तर आपण या ठिकाणी आल्यानंतर आपले दागिने, लहान मुलं यांचा काळजी घ्यायची आणि या ठिकाणी ग्रामदैवतेच्या सुरक्षेसाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो बंदोबस्ताचे नियोजन करून लोकांना सदरचा जो हा उत्सव आहे, नवरात्र उत्सव कालिका मातेचा, हा कशा प्रकारे चांगल्या प्रकारे पार पाडला जाईल याची आम्ही काळजी घेऊ.